तीन जून तीन जूनला आलो ना आपण, तीन जून दोन हजार पंचवीस रायपाटणला एंट्री झाली आमची.
त्यासाठी थांबलो मी.
त्यावेळेस गावाकडे पण जागा होत्या, पण पण त्यावेळेस असं वाटलं की चला कुठेतरी दूर जाऊ. चार पाच मित्र सोबत होते, त्यामुळे इकडे यायची हिंमत झाली. केदार सरांनी तिथे आम्हाला पिकअप केलं. तो पण एक थोडासा प्लस पॉईंट आम्हाला एक छान वाटलं की कोणीतरी आहे की जे चला बुवा यांना घेऊन जाऊ आपण. इथे आल्यानंतर बनसोड भाऊ होते, हळदणकर काका होते, ज्यांनी जे व्यक्ती असे वाटले की बऱ्याच पाहुण्यांची कितीतरी दिवसापासून वाट बघत आहे, अशा प्रकारे त्यांनी आमची ती एंट्री, आम्ही जसे बॅग घेऊन आलो तशी त्यांनी आमची एक सेवाच म्हणा, तिथून की तुमचं सामान कुठे ठेवायचं आहे, काय आहे, ते आमच्यासोबतच होते. तर ते क्षण पण बघून, ते लोकांना पण बघून आम्हाला पण दोन मिनिटासाठी काय होणार, पण असं वाटलं की चला आमच्यासाठी एक, आम्ही तर एक जस्ट इंटर्न आणि एक ॲज अ नवीन एम ओ इथे आलेलो आहोत, तरी पण त्यांनी जे प्रकारची आमची काळजी केली स्टार्टिंगला, तेव्हा आम्हाला धाडस, जी धाडस वृत्ती आहे ती थोडी आम्हाला जमली इथे. घाबरटपणा त्यावेळेसचा काही वेळेपुरता गेला. नंतर आता रूम गिम सापडल्यानंतर करायचं काय, रूममध्ये अस्वच्छता थोडंफार येते, तर दोन दिवस स्टार्टिंगचे राहायचे कुठे. तर असे आमचे सर्वप्रथम आम्हाला काळेदादा भेटले, काळेदादा, खरातदादा, आमचे सिल्लोड डॉन आणि वेदांत ब्रदर.
हा, बोला की.
सर्वप्रथम काळेदादा भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला एक रिस्पेक्ट तर दिलीच, ॲज अ जसं आम्ही मेडिकल ऑफिसर आहोत त्या त्या हिशोबाने त्यांनी आम्हाला एक रिस्पेक्ट दिली, पण एक भावासारखं त्यांनी आम्हाला जपलं पण.
इकडे जरा मावशी सर
त्यांनी आम्हाला इथे त्यांच्या रूमकडे नेलं. दोन दिवस कुठे राहायची याची आम्हालाच अडचण होती की आता कुठे राहू दोन दिवसासाठी.
हा हा, चालतंय चालतंय.
पण आम्ही विचार केला की एम एस रूम बघितली आम्ही, त्यावेळेस आम्ही विचार केला की दोन दिवस एम एस रूममध्ये इकडे झोपू शकतो.
हा, ओके, चालतंय. हा हा, चालतंय चालतंय, पाठव.
पण काळेदादांनी आमचं सगळं सामान वगैरे सगळं नेऊन त्यांच्या रूमवर आम्ही तिथे राहिलो. त्यावेळेस आम्हाला पता, त्यावेळेस आम्हाला वाटलं की यार हे तिन्ही जे व्यक्ती आहेत तिथे राहणारे, त्यावेळेस आकाश ब्रदर नव्हते.
हाय का जागा?
तीन चार दिवस मग दोन तीन दिवस तिथे राहिलो. नंतर इकडे हळूहळू कामकाज सुरू झालं. स्टार्टिंगलाच असं कुठे पण नवीन इन्स्टिट्यूटला गेल्यानंतर तिथे काही जो सिनियर स्टाफ असतो, तुम्हाला एक गोष्ट अडचण तेवढी जातेच की आता हे सिनियर स्टाफ त्या आपल्यामध्ये काही अडचण येईल आणेल का, कारण बऱ्याच जागी असते असं. पण इथे एंट्री केल्यानंतर त्यावेळेस सायली सिस्टर, गायत्री सिस्टर आणि माझे सगळे ब्रदर्स एकदम भाऊ बहीण सारखे, म्हणजे एकदम सेवा देणारे, म्हणजे व्यवस्थित कधी रागामध्ये न बोलणारे, नेहमी प्रामाणिकपणे, नेहमी एक म्हणजे एक चांग छानपैकी बोलणारे, व्यवस्थित बोलणारे, असं त्यांनी आम्हाला एक सपोर्ट केला.
एखादी गोष्ट ज्यावेळेस आपण एक नवीन एम ओ म्हणून इथे येतो तर काही गोष्टी, थोड्याफार गोष्टी आपल्याला माहीत नसतात, वाचलेला असते तरी पण कधी कधी ती गोष्ट लगेच लक्षात येत नाही. त्यावेळेस Karekar sister, Sayali sister, Gayatri sister यांची पण चांगलीच दुसरे मेडिकल कॉलेजमध्ये किंवा जिल्हा रुग्णालयामध्ये चांगलीच त्यांची एक हे झालेली आहे, ट्रेनिंग झालेली आहे. त्यांनी पण आम्हाला सपोर्ट केला. अचानक एखाद्या वेळ जर का एखाद्या वेळेस मेडिसिन किंवा ड्रग आठव आठवत नसेल तर त्यांनी पण ती क्षणातच ते सर हे आपण देऊ शकतो त्यावेळेस, म्हणजे हे पण नाही की सर तुम्ही हे द्यायलाच पाहिजे, हे द्यायला पाहिजे, सर आपण हे पण देऊ शकतो का, अशा प्रश्नांना असं त्यांनी प्रश्न करून ते आम्हाला फक्त ती जे डोक्यामध्ये क्लिक व्हायला पाहिजे की हा ड्रग यूज करू करू शकतो, अरे हा आता हा ड्रग आपण यूज करू शकतो, म्हणजे अशा प्रकारे त्यांनी पण आम्हाला मदत केली, त्यांनी पण सांभाळून घेतलं. कोणत्याच स्टाफने, कोणत्याच क्लास फोरने, कोणत्याच क्लास थ्रीने कधीच उद्धटपणे आम्हाला बोललं नाही. आणि या गोष्टीची मला नेहमी म्हणजे नेहमी ही गोष्ट माझ्यासाठी तर जीवनभर मनात राहील की एवढा सपोर्टिव्ह स्टाफ, एवढा भाऊ बहिणीसारखा जपणारा स्टाफ आम्हाला इथं भेटला. कोण आणि एवढ्या दुरून आल्यानंतर कधी पण माणसाला भीती तर असतेच की कुठे आहे काय आहे, आईचे पप्पाचे रोजचे रोज कॉल असतात, पण त्या घरची पण घरच्यांची पण जास्त जाणीव न होऊ देणारे हे आमचे काळे दादा, आकाश दादा, त्यांनी पण एक खूप छान भाऊ सारखाच आम्हाला सांभाळलं इथं. आणि मेन म्हणजे आमचे पंदिरकर सर. आता तिथून आल्यानंतर प्रत्येक गोष्ट पेशंट सिम्पल फर्स्ट फर्स्ट आल्यानंतर पहिली ट्रीटमेंट काय द्यायची हे सगळ्यांना सगळ्यांना काय बऱ्याच जणांना माहीत असते, पण काही गोष्टी बऱ्याच गोष्टी त्यामध्ये जे पत्रव्यवहार आहे, जे शासकीय कागद कागद कागदपत्रांची ही आहे, त्या सगळ्या गोष्टींची जाणीव आम्हाला डॉक्टर पंदिरकर सर यांनी करून दिली. एक वयस्कर व्यक्ती, आता त्यांचं पण एक वर्ष राहिलंय, पण एवढ्या वयामध्ये जर का ते ज्यावेळेस आम्ही ऐकलं की पंदिरकर सर आम आम्ही येण्याच्या अगोदर दीड महिना एकटेच होते, तर आम्हाला जास्त काही वाटलं नाही त्यावेळेस की चला बा हँडल करून घेऊ. स्टार्टिंगला दहा पंधरा दिवस पेशंट थोडे कमी होते, पण ज्यावेळेस ती वेळ आमच्यावर पण सुद्धा आली की धावपळून करून आम्हाला पण तिथे जावं लागलं, चोवीस तास इथेच राहावं लागलं, त्यावेळेस आम्हाला कळलं की एक दिवसात चोवीस तासाची झोप पण होत नाही व्यवस्थित. आणि नेक्स्ट डे परत जर ज्या ज्यावेळेस आम्ही दोन दिवसाच्या ड्युट्या कंटिन्यू करत होतो त्यावेळेस त्यावेळेस आम्हाला जाणवलं की म्हणजे मेंटली पण माणूस किती अस्थिर होऊ शकतो अशा ड्युटीने. त्यावेळेस आम्ही विचार केला की डॉक्टर पंदिरकर सर यांनी दीड महिना कसा काढला असेल, तर त्यांनी पण आम्हाला खूप सपोर्ट केला. बऱ्याच गोष्टी आम्हाला काही न्यू ड्रग्स माहीत नव्हते, ज्यांचे ब्रँड नेम्स वगैरे काही माहीत नव्हते, आता ते पण आमच्या हिच्यामध्ये थोडी भर पडली आहे. तर जाता वेळेस कायच आहे, आता एक आमचे पण थोडे दोन तीन पर्सनल रिझन आहे.
थोडं एज्युकेशनचं पण आता समोर बघायचं आहे आणि एरिया थोडा दूर असल्यामुळे काही दोन चार गोष्टीचा असतो आता थोडाफार. तर हे सगळी कारणे देऊन आता तेच सांगू शकतो की आता जाऊ. भाऊक क्षण आहे, चांगलाच भाऊक क्षण आहे माझ्यासाठी तरी. आता मी तर बोलून राहिलो, पण मनामध्ये इथून जा जाता वेळेस अ, किती भाऊकपणा असेल हे तुम्हाला आता दर्शवू शकत नाही, कारण स्टाफच असा भेटलेला आहे. ठीक आहे, आता एवढंच बोलतो आणि दोन शब्द माझे संपवतो.